नमस्ते, गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो. आज आपण रविवारच्या दिवशी आहे सूर्योदयमध्ये. आज सूर्योदयमध्ये सगळी साफसफाई चालू आहे, तर तुम्ही बघालच काय होतं, लोक जुने वगैरे कपडे आणून देतात, त्याच्यामुळं कधी कधी काही झुरळ होतात, ढेकून होतात, अशा काही गोष्टी होऊ नये म्हणून आम्ही ते सगळ्या गाद्या वगैरे आज उन्हात टाकणार आहोत. आमचे काका आहेत, राधा आहे, प्रीती आहे. ते हां या
निरमा टाकायचा का असंच करायचं?
असंच हे आपण सगळे कपडे बेडशीट वगैरे धुवायला काढलेत. दर रविवारी हा आपला प्रोग्राम असतोच.
काय खाली टाका.
काठी गरम पाणी, गरम पाण्यात टाकलेत आपण. एक काहीतरी लागेल ना काका पिळून काढायला.
पिळून नंतर पहिले तर थोडं भिजू द्या ना आता.
हम्म.
हे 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 यांचं याच्यातच हे यांचं आहे, घरून आणलेलं.
मराठी
मग हे आणलं तेव्हा पण धुवाले पण नाही टाकलं. आता चार पाच महिने झाले. ब्लँकेट टाईप आहे, ब्लँकेटच आहे.
त्यांना म्हणलं होतं धुवायला द्या, धुवायला द्या, त्यांनी काय दिलं नाही, शेवटी धुवावं लागले.
मला वाटतं मला वाटतं बहुतेक टाकलं नाही ते धुवायला.
हम्म, नाही टाकले ना. हॅलो सर नमस्ते, आवाज येतोय का? काका हात नका. तुम्ही पेस्ट कंट्रोल केलं. येतोय का आवाज? पलीकडच्या
याच्यात टाका, याच्यात.
घ्या काका, गरम मध्ये टाकून देऊ.
देऊ का टाकून?
हो
उशीची खोड घ्यायची का?
हम्म, घ्या.
माझं पांघरायचं आलं का याच्यात? लाल लाल लाल.
तिकडे पलीकडे कपडे घाला ना.
माझं पांघरायचं आलं का याच्यात?
आले आले टाकले,
सर्व सर्व देईल.
हम्म.
सगळं टाकलंय. सगळ्यात मळलेलं तुमचंच आहे काका.
हा, ते धुता येत नाही.
का?
सगळे खाली नेऊ उन्हामध्ये. हे पण टाका काका.
आता उन्हाळा चालू आहे ना, तर उन्हाळ्यामध्ये हे एकदा पावसाळा चालू झाला की आपल्याला गाद्याला ऊन वगैरे देता येत नाही. आता उन्हाळा चालू आहे, गाद्यांना आपण ऊन देऊ शकतो. आणि बेडशीट पांघरुणं जे काही गरज आहे त्याप्रमाणे आपण दर आठवड्याला धुतोच, साफसफाई काढतोच.
असंच देऊ टाकून, हे जाडं आहे ना, दोन्ही दिवसच टाकून बरं.
हम्म, हम्म, हम्म.
गादी गादी हे सर्वच न्यायच्या ना.
हो. हे गजानन महाराजांची पोथी कोण वाचते?
हे वेदे काका.
वेदे काका वाचतात का? सकाळी सकाळी हे असे पण काम आमचे चालू असतात, पण बरेचदा काय होतं सगळेच हात कामात गुंतलेले असतात, त्यामुळे व्हिडिओ काय आम्ही आमच्याकडून काढले जात नाही. बरेचदा असं वाटतं की अरे फक्त खाण्यापिण्याचेच व्हिडिओ, पण त्यावेळेलाच असं असतं की एक कुणीतरी स्वयंपाक करतं.
हे बा, हे बा.
हां स्टॉप, घ्या काका.
सोडा सोडा सोडा. नेऊ का का इथे ठेवू सध्याच्या?
हां नाही, खाली पण न्यायच्यात ना, खाली पण एक एक न्या. छोटी गादी न्या तुम्ही, मोठे आम्ही घेऊन येऊ.
द्या याच्यात.
नाही एक एक न्या. राधा इकडे उन्हात घे बाळा, एक एक नाही काका तू धर.
हो घेते.
नाही जात.
का खडीवर घेतो.
हां ही सगळी कामं करतो आम्ही, करावे लागतात. हे बघा.
वेदे काका.
हां पडू द्या काका, थोड्या वेळाने परत ऊन चांगलं आलं ना कडक की उलटे करून टाकू, म्हणजे चांगलं ऊन लागेल. ही एक गादी काय मला अशी उचलून घेता येत नाही.
ए राणी काका मध्ये जाऊ नका बरं का, चुकून टाकन ती खाली. तुम्ही काही थांबत नाहीये. आमचे काका काही थांबत नाहीयेत, त्यांना वाटतंय की ताई उचलतायत. मग होते मी आता गेले होते गादी उचलायला. हा टाक टाक, आता आलीच असती माझ्या डोक्यात, विचारून टाक बर का. काकांनी एक नेली, मी दुसरी न्यायला चालले होते. मी पण येते, व्हिडिओ बाद झाला. मी काही गद्या उचलल्या, आता काका आलेत, कारण ती काही टाकायची थांबत नाही. किती झाल्या काका?
तीन आणि दोन पाचच झाल्या.
पाच झाल्या ना, इकडे टाकल्या ना.
इकडच्या ह्या वेगळ्या आहे.
सोड सोड सोड, आता बाजूला आहे मी पण आणि काका पण. हळू सोड फक्त, तुला पण लागणार नाही याची काळजी घे. दहा झाल्या का काका?
पूर्ण दहा.
ठीक आहे, ह्या दोन बारा. अजून किती राहिल्या बाळा?
दहा आणि तीन पंधरा.
माय सोड माय, तुला लागणार नाही ह्याची काळजी घे बाळा फक्त. आमचं खूप मेहनत वाचली, कारण ही एक एक गादी एवढी मोठी मोठी आहे आणि ती एक जणाला उचलताना असं पोट दुखायला लागतं, त्यामुळे दोघा दोघांना एक एक गादी उचलावं लागते. म्हणजे काका उचलतात एकटे, राधा पण उचलते, मला काय उचलत नाही एक गादी. हे बघा काका पण बळबळ उचलतायत. काका थांबा ना, येऊ द्या ना तिला.
नाही, उचल.
काका काय आमच्या ऐकत नाहीत. शेवटची काही
नाही, एक राहिली आहे.
मग ओके टाक ना आता.
हो,
हम्म.
त्याच्यामध्ये नाही निघालं ना?
ही आमची राधा, म्हणलं ही आमची राधा. इकडे टाकल्यात ते कचऱ्यावर, कचऱ्यावर नको टाकूस.
ते मराठी काकांची कोणती आहे? गाडीवाली होती ना पहिले, लेबल होता लाल.
हे बघा, आम्ही गाद्या आणून झाल्यात, टाकल्यात उन्हात,
ते शाळेला
थांबा तिथं, दोन मिनिटं, ते व्हिडिओ झाले ना, दोन मिनिटं तुम्ही.
सगळ्या उन्हात टाकल्यात. आता थोडीशी सावली, पण थोड्या वेळाने ऊन येईल. आता चप्पल घातली नाही त्याच्यामुळं पायाला सगळे खडे खुडे टोचतायत. हे टाकल्यात. आता आम्ही जाणार आहे वरती साफसफाई करायला. आपला बोर्ड बघा
किती आहे?
जुना झालाय.
छोटे छोटे कापड.
चला वरती जाऊ. मध्ये पपईचं झाड आलंय. हे बघा, ज्याला म्हणतो ना आपण, म्हण आहे ना की ज्याला उगवायचंय ते कुठेही उगवू शकतं.
हा.
हं? तर ती ही म्हण तंतोतंत खरी आहे ना.
जे आता पुष्पा ते त्या कपाट आहे ना, ते पूर्ण काढा वैशालीचं तिथं आतमध्ये थोडंसं थोडंसं जास्त पाणी मारा, जास्त पाणी नाही दिले कशाला
बघा, तुम्हाला कुठेही मातीचा कण दिसतोय का? अजिबात नाही. सगळ्या खडकात उगवलंय आणि ते सुद्धा एकदम ह्याच्या कडे कडेला खडकात, म्हणजे तिथं मातीचा कण नाही.
एकदम थोडंसं
आणि नुसतंच उगवलं नाही तर त्याला छान पपया आल्यात.
मारून टाकलं
ते करता येईल नाही, आपल्याकडं बॉटल आहे किंवा
ते नंतर ते नंतर
इतकं बहरलंय.
दुसरी बॉटल आणि जुनी आपण
नाही,
बरेचदा असं म्हणलं जातं
याला चांगले धुवा लागेल मग, असे मारलं झाडावर नाही होणार.
की
आणते ना मी.
दुसरी घेऊन
वीस रुपयाला पण
फक्त संधी मिळू द्या,
बॉटल वीस रुपयाला आहे हे वाली
बॉटल मिळते. हा, हे स्प्रे.
तर ते तसं आहे.
स्प्रे भेटते आणि बॉटल
हे इतके छान पपई आल्यात, हिरवगार आहे.
दोन्ही मिळून पंचवीस तीस मिळते.
आणि तुम्ही बघितलं तर इथं पाणीसुद्धा स्पेशल नाही आहे.
मी ते पंचवीस वाली आहे.
म्हणजे
नाही, स्प्रे भेटन वीस रुपयाला तो नळीवाला.
नाही नाही, सगळी बॉटल पंचवीसची आणली आहे मी, स्प्रे
इथं वॉचमन आहे, त्यांची मुलं घालतात पाणी थोडंसं. पण
त्यावेळेस आपण
बॉटल.
आता जर बघितलं तर हे कोरडं ठणठणीत आहे.
घेणार. चल,
कारण नाही पैसे दोन आणले ना,
आणि कधी कधी असं असतं की सुपीक जमीन असली तरीसुद्धा झाड उगवत नाही, उगवलं तर फळं फुलं येत नाही, असं छान बहरदार राहत नाही. म्हणजे आपण म्हणतो की
दिला ना, मारलंही नाही जात, हे खराब निघते. दाबा दाबा हे चांगला आहे.
संधी मिळू देत, मी छान बहरेन, फुलेन, फळेन. तसं आहे हे. खूप आवडतंय हे झाड मला.
तेवढा भाग राहिला असं ते गाद्या गिद्या ठेवून होते ना.
हे आपण
हम्म.
हे काय करतो आपण, हा मस्त उजेड बघा. काय करतो, आठ दहा दिवसाला पंधरा दिवसाला आपण हे सगळी साफसफाई करतो, जेणेकरून वातावरण स्वच्छ नीटनेटकं राहिलं पाहिजे. मग शक्यतो काय असतं, रविवारी लोक येतात ना भेटायला, मग रविवारी थांबावंच लागतं. मग रविवारी सकाळी जर काढला हा पसारा तर जरा कामं होतात. हे नाही म्हणलं तरी वस्तू ठेवली की आजूबाजूला धुळीमुळं आपण काय मुद्दाम घाण करत नाही, पण धुळीमुळं घाण होतेच. आणि बरेच वेळेला छान छान व्हिडिओ शक्यतो मी टाकते, कारण मग हे सगळं टाकायचं एक तर लक्षात येत नाही किंवा कामाची सगळ्यांचीच गडबड चालू असते, त्यामुळे एक माणूस अडकून जातो मोबाईल हातात धरून, म्हणजे तेवढं काम कमी होतं. आणि कामाच्या नादात लक्षात पण येत नाही. स्वयंपाक करत असताना काहीतरी पार्टी बिर्टी म्हणलं की मग ते थोडंसं एन्जॉयचं असतं, त्याच्यामुळे तो व्हिडिओ काढला जातो. हे सगळं आम्ही दर आठवड्याला एक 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 बाजू स्वच्छ करतो, त्याच्यामुळं मग आठवडाभर छान स्वच्छ राहतं. आठवडाभर वरचे वर झाडणं, रोज सकाळी पुसणं, सगळे एक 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 जण करतात. बघा किती नाही म्हणलं तरी कान्याकोपऱ्यातून काढलं की हा सगळा कचरा आणि पसारा निघतो. इकडच्या सगळ्या जाळ्या काढल्यात. पण काय करतो शक्यतो हे सगळे म्हातारे लोक आहेत, त्यामुळं त्यांना रात्री शिला जायचं, सुला जायचं किंवा काही त्रास व्हायला लागला तर मग आपण अंधारात नाही ठेवू शकत त्यांना. ज्याच्यामुळं तुम्ही जर बघितलं तर झिरो बल्ब आहे, फॅन आहे, मोठा बल्ब आहे. हा मोठा बल्ब एकदा झोपायला लागले की तो बंद केला जातो, पण झिरो बल्ब चालू ठेवला जातो, कारण उठलं की एकदम अंधार नको, त्यांना दिसलं पाहिजे. आणि एक वेळ तर अशी होती की आमच्याकडे एकच पंखा होता, हे आहे ते नाही असं, परंतु तुमच्यासारख्या सगळ्यांच्या सहभागाने, आमच्या मेहनतीने आता बऱ्याचशा गोष्टी आहेत. काही गोष्टी आहेत की बाबा त्या नाही आहेत, पण होईल आज ना उद्या पूर्तता. आणि रोजच्या दैनंदिन गोष्टी तर लागतच असतात. आज नेमकी आमच्याकडे बघा कामं काढलेत आणि लाईट नाही.
आता गाद्या टाकल्यात, बेडशीट सगळी भिजत घातली.